नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की रस्त्यावर पैसे सापडणे शुभ असते की अशुभ, रस्त्यावर पैसे सापडल्यावर काय करावे, रस्त्यावर नाणे सापडले तर काय करावे किंवा खूप जास्त पैसे रस्त्यात सापडले तर कोणते संकेत मिळतात आणि या पैशांचं काय करायचं, याबाबत अनेक लोकांचा संभ्रम आहे. चला तर मग बघूया की रस्त्यात पैसे सापडण्याचे संकेत. तर मंडळी, फार पूर्वीपासून शकून अपशकून किंवा शास्त्रानुसार मिळणाऱ्या संकेतांना महत्त्व दिले जाते. रस्त्यावर पैसे सापडणे हा शुभ शकून असतो. शिवाय तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल किंवा धनप्राप्ती होण्याचे संकेत असतात. रस्त्यात पैसे सापडणे म्हणजे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा असून लवकरच धनलाभ होईल असे संकेत असतात. तुमच्या अडीअडचणी दूर होतील, तसेच आनंदी वातावरण निर्माण होईल. रस्त्याने जाताना नाणे सापडले किंवा नोटा सापडणे म्हणजे महत्त्वाचे आणि शुभ असे संकेत असतात. रस्त्यावर एखादी पर्स सापडली तर लवकरच मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होण्याचे संकेत असतात. मोठ्या कामामध्ये यश मिळेल आणि आर्थिक भरभराट होईल असे मानतात. रस्त्यात मोठ्या प्रमाणावर धन सापडले किंवा नोटांचे बंडल सापडले तर देवी लक्ष्मीची कृपा आहे असे संकेत मिळतात. जीवनात अडचणी दूर होण्याचे संकेत आहेत. रस्त्याने जाताना नाणे सापडणे म्हणजे तुम्ही ज्या कामाला जातात ते काम पूर्ण होण्याचे संकेत असतात. घरी परतताना रस्त्यात पैशांनी भरलेली पर्स किंवा पाकीट सापडले तर मोठा लाभ होईल असे संकेत असतात. रस्त्याने जाता येता पैसे सापडणे असे अनेकांच्या बाबतीत घडत असते. परंतु रस्त्यात पैसे सापडले, नाणे सापडले किंवा नोटा सापडल्या तर पुढे काय करायचे हा प्रश्न अनेकांना पडतो. रस्त्यात सापडलेले पैसे एखाद्याला दान द्यावे किंवा दानपेटीत टाकावे असा संभ्रम निर्माण होतो. रस्त्यात सापडलेले पैसे शुभ संकेत देत असतात, परंतु पैशांचं काय करावे हा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. काही लोक सापडलेले पैसे भिकाऱ्याला देतात किंवा मंदिरातील दानपेटीत टाकतात. काहींना सापडलेले पैसे बरोबर ठेवणे योग्य वाटत नाही, परंतु रस्त्यात नाणे सापडले तर त्याच्या पाया पडून पाकिटात किंवा खिशात ठेवावे. नोट सापडली असेल तर तिजोरीत ठेवावे असे म्हणतात. सापडलेले पैसे एखादे मोठे काम करत असताना बरोबर ठेवल्यास त्या कामात यश येते असे म्हणतात. रस्त्याने जाताना किंवा येताना मोठी रक्कम सापडली असेल तर घरी आल्यावर त्याची पूजा करावी. ज्यांना कायम आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपले काम होत नाही असे घडत असेल तर अशा व्यक्तींनी रस्त्यात सापडलेली नोट पूजा करून गरजू व्यक्तीला द्यावी, म्हणजे जीवनातील अडीअडचणी संपून जातात. तर मंडळी, रस्त्यात सापडलेल्या पैशांचे काय करावे असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. ज्ञान, मनोरंजन आणि पूर्वापार चालत आलेले शास्त्रानुसारचा माहिती पुढच्या पिढीला मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. यात अंधश्रद्धा पसरवण्याचा कोणताही हेतू नाही. रस्त्यात पैसे सापडणे शुभ की अशुभ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.